बोलायचं कार्य फक्त एवढंच आहे. ऐका, आपल्या जीवनामध्ये असं बोलावं की जेणेकरून आपल्याला सुखाने निद्रा लागली पाहिजे. वेचिते वचन जेणे राहे समाधान, तैसे साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. या पद्धतीने आपलं बोलणं असावं. जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांनी सांगितलं, म्हणले महाराज झालं का? महाराज म्हणले नाही ना, अजून राहिले ना. आपल्याकडे जर संपन्नता असेल, आपण जर संपन्न असू तर आपल्या जीवनामध्ये फार परोपकार करावा, फार परोपकार करावा. पण आपल्याकडे जर तेवढी संपन्नता नसेल मग कमीत कमी थोडा तरी करावा. शेवटचं चरण.
हा तुका म्हणे फार, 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 तुका म्हणे फार. थोडा तरी परउपकार, थोडा तरी परउपकार, तुझ बाबा हाय देव, तुझ बाबा हाय देव, हाय देव. पर उपकार थोडा तरी पर उपकार, तुझ बाबा आहे देव, तुझ बाबा आहे देव. तरी सुलभ उपाव, उपाव, उपाव. ताना दे ताना दे रे ताना दे ताना दे रे ना तेरे तेरे दाना तेरे तेरे दाना तेरे तेरे दाना तेरे तेरे दाना ताना तेरे तेरे ना.
करी जय हो. चंदन चंदन घिस गए, चंदन चंदन घिस गए, घिस गए निमके खोल. साधु संत चले गए, रह गए चपाती चोर. तरिया सुलभ
तरी हा सुलभ उपाव, तरी हा सुलभ उपाव, उपाव.
जय हो.
तरी सुलभ उपव उपव उपव.
क्या बात है.
तरी हा
करिया सुलभ उपाव, करिया सुलभ उपाव, तुझ बाबा आहे देव, तुझ बाबा आहे
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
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 रखुमाई,
रखुमाई, हरी जय जय रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई,
पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ
भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम श्री संत बहिराम महाराज चला.
टोबार कुमाई, टोबार कुमाई, टोबार कुमाई,
तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार, तुझ व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाव. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात फार नाही करता आला तरी चालेल, पण आपल्या जीवनामध्ये थोडा तरी परोपकार असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तेव्हा थोडा तरी म्हणजे किती, एका मिनिटात सांगतो, लक्षपूर्वक ऐका. आपल्याला अन्नदान जर नाही करता येत असेल तर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात कमीत कमी पाणी तरी पाजा. जर पाणी पाजता येत नसेल तर कमीत कमी हात जोडून प्रेमाने राम राम तरी म्हणा. आणि एवढंही काही करता येत नसेल तर कमीत कमी घरात गप्प तरी बसा, बरं का. एक अजून सांगू का तुम्हाला, आपलं कार्य निर्विघ्न पार पडण्याकरिता जसं गणरायांची पूजा करावी लागते तसे पहिले हे गावातले गणराय शोधावे लागतात, बरं का. पहिले त्यांना मान द्यावा लागतो. का? याचं कारण आहे, मान देण्याचं कारण फक्त एकच आहे, दादा तुम्ही आम्हाला सहकार्य नाही केलं तरी चालेल, घरात बसून राहणे हे आमच्याकरता सर्वात मोठं सहकार्यच आहे, बरोबर आहे का नाही? तेव्हा त्यांनी आपल्या कार्यक्रमामध्ये व्यत्यय न आणणे हे सुद्धा त्यांचा परोपकारच आहे आपल्याकरता. तेव्हा ज्याला जसं शक्य असेल त्या पद्धतीने आपल्या जीवनामध्ये परोपकारी वृत्ती ठेवून परोपकार करत राहणे ही भगवान परमात्म्याच्या प्राप्तीचे उपाय आहेत. जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांच्या या अभंगाच्या माध्यमातून 5 उपाय तुमच्या समोर सांगण्याचा प्रयत्न केला. ऐका, भगवान परमात्म्याच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने गुरुवर्य आमचे वैकुंठवासी मोठे बाबा यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून तसेच वारकरी शिक्षण संस्थेच्या शताब्दी निमित्ताने संपन्न होत असणारा आपला हा संकीर्तन सोहळा यावर्षी 14व्या वर्षामध्ये पदार्पण केलेला आहे. 14व्या वर्षातली ही 5व्या दिवसाची कीर्तनाची सेवा आमचे परमस्नेही परमादरणीय धुळे जिल्ह्यामध्ये कुठेही कार्यक्रम असला तरीसुद्धा आवर्जून मला तिथपर्यंत पोचवण्याकरता, नेण्याकरता किंवा कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून भेट घेणारे आमचे श्री हरिभक्तपरायण आबासाहेब यांच्या माध्यमातून श्री बहिरम महाराज सेवा मंडळ आणि सर्व समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ वरखेडे यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम माझ्याकडे सुपूर्द करण्यात आलेला होता. त्यानिमित्ताने श्री हरिभक्तपरायण परमपूज्य वैकुंठवासी मोठे बाबांचे आशीर्वाद तसेच श्री हरिभक्तपरायण गोपाल महाराज नावरा धुळे यांचं कुशल असं मार्गदर्शन आहे, ग्रामस्थांचं सहकार्य आहे. आपल्या गावात आल्यानंतर आबांनी मला सांगितलं, म्हणले महाराज आमच्या गावामधला प्रत्येक तरुण काहीतरी उद्योगधंदा करणार आहे, जे घरी बसून असं कोणी नाही. गावागावामध्ये पोट भरण्याची कला ज्याला आपण म्हणू ती कला प्रत्येकाकडे आहे. कोणी फिटर आहे, कोणी वेल्डर आहे, कोणी फर्निचर काम करणार आहे, कोणी बागकाम करणार आहे, कोणी फुलांचं काम करणार आहे. तेव्हा असं आपलं संपन्न असणारं गाव, या गावामध्ये परमार्थही तेवढ्याच मोठा तोल्या मोठाचा संपन्न परमार्थ आहे. उपस्थित असणारा सर्व जनसमुदाय, संपूर्ण माता भगिनी, आपल्या उपस्थितीवरनंच कळतं की आपल्या अंतःकरणामध्ये भगवंताविषयी किती प्रेम आहे. असंच प्रेम अंतःकरणामध्ये असावं आणि ते प्रेम बरं का, नेघे अंगी प्रेमाचे भरते नेघे उतार चढते, त्याच्यात उतार नसावा, ते चढत राहावं. आपल्या अंतःकरणामध्ये भगवंताविषयी प्रेम वाढत राहावं. आणि आपला हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम आता जेवढा भरगच्च स्वरूपामध्ये होत आहे तसाच पुढे यावत चंद्र दिवा करो याच्याही पेक्षा अनंत मोठ्या स्वरूपामध्ये हा कार्यक्रम संपन्न होत राहावा एवढी भगवंतचरणी प्रार्थना करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने परिसरात आलेले सर्व सश्रद्ध भाविक मंडळी, पूजनीय महाराज श्री या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे विनेकरी बाबा, तसेच आमचे परमार्थ स्नेही श्री हरिभक्तपरायण आमचे अण्णासाहेब काळखेड्याहून या ठिकाणी उपस्थित झालेत, आमचे भाऊ आलेले आहेत. आदी करून सगळी मंडळी, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व महाराज मंडळी, आमचे चेतन महाराज, दुसरे चेतन महाराज, आमचे अजय महाराज, दुर्गेश महाराज, ही सगळी मंडळी बरं का, इकडे महाराजांपर्यंत असणारी सर्व मंडळी, आमचे नवनारायण मंडळी, या सर्वांच्या सहकार्याने झालेली ही चिंतन सेवा ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या चरणी समर्पित करतो. बोलता बोलत असताना, चिंतन मांडत असताना एखादा शब्द चुकीचा गेला असेल, बुद्धीचा दोष आहे, पण जे चिंतन योग्य आहे सर्व चिंतन माझे ज्ञानोबारायांचं आहे, तुकोबारायांचं आहे. झालेलं चिंतन श्री संत बहिरम महाराजांच्या चरणी, ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर ज्ञानराज
माऊली, महाराज
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
विठ्ठल
जय जय विठ्ठल जय.
थांबा, उठू नका, उठू नका. 2 मिनिटं थांबा सर्वांनी.
बोलिले रे कुडे वेडे
वाकुडे उच्चारे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही विचारिला
अधिकार म्या पुला करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा माया पैकी करा
क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम. हो.